नमस्कार सर्व मित्रांना, आज आपण स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे समानार्थी शब्द बघणार आहोत. हेच वारंवार प्रश्न समानार्थी शब्द परीक्षेमध्ये विचारले जातात. तर सर्वांना एक विनंती आहे माझी, चॅनल नवीन असल्याने मग माझ्या चॅनलला Subscribe करून सपोर्ट करा. ठीक आहे, मी महत्त्व महत्त्वाचे शब्द समानार्थी शब्द इथे घेतलेले आहेत. हेच वारंवार प्रश्न परीक्षेला येतात, त्यामुळे सर्वांनी कृपया व्हिडिओ स्टार्टिंग टू एंड बघणे. ठीक आहे, कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी समानार्थी शब्द दोन किंवा तीन मार्काचा शंभर टक्के येणार. दोन किंवा तीन मार्क तुमचे फिक्स. ठीक आहे, दोन ते तीन मार्क तुमचे फिक्स फिक्स होणार या समानार्थी शब्दाने. कृपया सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दोन किंवा तीन मार्काचा हमखास प्रश्न या समानार्थी शब्दामध्ये येतो. मी महत्त्व महत्त्वाचे शब्द येथे घेतलेले आहेत. कृपया सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये दोन ते तीन मार्क तुमचे हमखास तुम्हाला येणार. ठीक आहे, तर सुरू करूया आपला आजचे व्हिडिओ. तर चला वेळ ना दौडता सुरू करूया आपलं लेक्चर. हे बघा, अरण्य, अरण्य, अरण्याचा समानार्थी जंगल, कानन, वन, विपिन आणि रान. महत्त्व महत्त्वाचे शब्द काय हे बघा, कानन, विपिन. ठीक आहे, हे दोन शब्द लक्षात ठेवा, महत्त्व महत्त्वाचे येतं. ठीक आहे, अरण्याचं समानार्थी काय जंगल, कानन, वन, विपिन आणि रान. ठीक आहे, नंतर काय आकाश. नंतर आकाश, आकाशचा समानार्थी शब्द गगन, अंबर, नभ, तारांगण, अंतराळ, आभाळ, व्योम, ख. ठीक आहे, तर महत्व याच्यातले महत्त्वाचे शब्द काय आकाशचा नभ, तारांगण आणि व्योम. ठीक आहे, नभ, तारांगण आणि व्योम हे शब्द ध्यानात ठेवा. ठीक आहे, गगन तर आपल्याला येतो, अंबर समजते आपल्याला, अंतराळ समजते, आभाळ समजते, ख पण समजू शकते, परंतु व्योम, तारांबळ आणि नभ, ठीक आहे, हे शब्द ध्यानात पाहिजे. नंतर काय अश्व. अश्व, अश्वाचा अश्व म्हणजे काय घोडा. ठीक आहे, अश्वाचा समानार्थी शब्द बघा तुरुंग, तुरुंग. ठीक आहे, तुरुंग, नंतर आहे घोडा, नंतर आहे वाजू, वारू, नंतर आहे वाजी आणि हय. अश्वाचा अश्व म्हणजे घोडा. ठीक आहे, अश्व म्हणजे घोडा, अश्व म्हणजे घोडा. समानार्थी शब्द काय लक्षात ठेवायचे तुरुंग, वारू, वाजी आणि हय, चारही शब्द महत्त्वाचे येतात. नंतर काय आश्चर्य. आश्चर्याचं काय अचंबा, नवल, विस्मय. ठीक आहे, अचंबा, नवल आणि विस्मय. आश्चर्याचं काय अचंबा, नवल आणि विस्मय. ठीक आहे, नंतर काय अमृत. अमृतचं काय सुधा, पियुष. अमृतचं काय सुधा आणि पियुष. ठीक आहे, लक्षात ठेवा, हेच प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये येतात. कृपया सर्वांनी सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, नवीन चॅनल आहे, Subscribe करून सपोर्ट करा, Subscribe करून लाईक करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते कृपया सर्वांनी व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाका. नंतर काय अनल. अनल म्हणजे काय विस्तव. ठीक आहे, ठीक आहे, बघा अनलचा समानार्थी शब्द काय अग्नी. अग्नी तर सगळ्याला समजते. विस्तव, विस्तव आपण विस्तव म्हणतो. ठीक आहे, विस्तव. नंतर पावक, वन्नी, वैश्वानर. महत्त्व महत्त्व शब्द बघा, पावक, व वन्नी आणि वैश्वानर. कशाचे? अग्नीच्या. अनल म्हणजे अग्नी, अग्नी. अनल आणि अनिल हे शब्द फरक आहे, अनल आणि अनिल. अनिल बघू नंतर.
आमूलाग्र. आमूलाग्र म्हणजे काय? मुळापासून ते शेंड्यापर्यंत. हे शब्द वारंवार परीक्षेमध्ये विचारलेले आहेत, तुम्ही क्वेश्चन बघा, पी वाय क्यू बघा. ठीक आहे. नंतर काय? अही. अही म्हणजे काय? सर्प, साप, साप, भुजंग. अही म्हणजे काय? सर्प, साप, भुजंग. ठीक आहे. नंतर काय? आमरण. आमरण म्हणजे काय? मरेपर्यंत. ठीक आहे. अभ्यास, आपण काय करतो? अभ्यास. अभ्यासाचा समानार्थी शब्द काय? व्यासंग, सराव, परिपाठ. सराव आणि परिपाठ आपल्याला लक्षात येईल, पण व्यासंग लक्षात येणार नाही. मग काय? व्यासंग लक्षात ठेवायचं, अभ्यासचा व्यासंग. ठीक आहे. नंतर बघू काय. नंतर काय? अंगणा. अंगणा स्त्रीला समानार्थी शब्द काय? अंगणा. ठीक आहे. वारंवार हा शब्द परीक्षेमध्ये विचारलेला आहे. एम पी एस सीमध्ये झाला, डिपार्टमेंट पी एस आयसाठी झाला, किंवा पोलीस भरती, तलाठी भरती, तलाठी, सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये हे समानार्थी शब्द विचारलेले आहेत आणि हेच वारंवार विचारले जातात. तुमचा दोन किंवा तीन मार्क कुठेच गेलेले नाहीत. ठीक आहे. दोन ते तीन क्वेश्चन तलाठीमध्ये दोन ते तीन प्रश्न आले तर त्याचे सहा मार्क होतात, तीन दोन्ही सहा, एका प्रश्नासाठी दोन मार्क असतात. ठीक आहे. नंतर काय? अक्षय. अक्षय म्हणजे काय? न संपणारा. अक्षय, क्षय म्हणजे क्षय म्हणजे विलोप पावणे, म्हणजे संपणारा, म्हणजे अ म्हणजे अक्षय म्हणजे न संपणारा. ठीक आहे. नंतर हे अस्त. अस्त म्हणजे काय? मावळणे, शेवट होणे. अस्त म्हणजे मावळणे किंवा शेवट होणे. ठीक आहे. नंतर काय? आनंद. आनंदाचा समानार्थी शब्द हर्ष, प्रमोद, तोष, मोद. लक्षात ठेवा हा शब्द, आनंदाचा शब्द काय? हर्ष, प्रमोद, तोष, मोद. ठीक आहे. नंतर काय? इंदू. इंदू म्हणजे काय? चंद्र. चंद्राचा समानार्थी काय शब्द? इंदू. हे शब्द आपल्या परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले आहेत. ठीक आहे. कपाळ. कपाळ, कपाळाला काय म्हणतात? ललाट, निढळ, कपोल. ठीक आहे, निढळ आणि भाल. ठीक आहे. ललाट, कपोल आणि भाल लक्षात ठेवायचं. कपाळ म्हणजे शब्द, समानार्थी शब्द. नंतर काय? कावळा. कावळा, कावळाचं काय? काक, वायस, एकाक्ष. ठीक आहे. काक, वायस आणि एकाक्ष कावळ्याचं. उंट, उष्टर आणि उष्ट्र. उंटचा उष्टर आणि उष्ट्र. अंबर, आकाश, नभ आणि गगन. आपण याच्यापूर्वी बघितलेलं आहे अंबर, लक्षात ठेवा, आकाश, नभ आणि गगन. ठीक आहे. अवकाश आणि तारांगण. ठीक आहे. नंतर काय? किंकर. किंकर आपल्याला काय वाटतं? किंकर म्हणजे आरोळी आहे. ठीक आहे. पण किंकर म्हणजे काय? दास म्हणजे नोकर, सेवक, भृत्य, अनुचर. ठीक आहे. या शब्द समानार्थी शब्द येतात, तुम्हाला पेचात पडणारे शब्द येतात. किंकर आपल्याला वाटतं किंकर, पहिलाच ऑप्शन काय देतात? किंचाळी. लगेच आपण क्लिक करतो एक नंबरवर, परंतु शेवटचे शब्द आपण बघत नाही, शेवटचा ऑप्शन बघत नाही. शेवटच्या ऑप्शनमध्ये देऊ शकतात हे, पहिला पहिल्या ऑप्शनमध्ये दे देणारच नाही तर. ठीक आहे. ठीक आहे. बघा खग. खग म्हणजे काय? पक्षी, द्विज, द्विहंग, विहंग. ठीक आहे. खग म्हणजे काय? पक्षी, द्विज आणि विहंग. नंतर काय? खल. खल काय? दुष्ट, दुर्जन आणि दृष्ट. ठीक आहे. खल, जे खलांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. ज्ञान ज्ञानेश्वर महाराजांचा पसायदानामध्ये खल शब्द आहे. जे खलांची व्यंकटी सांडो, खल म्हणजे काय? दुष्ट, दुर्जन. ठीक आहे. नंतर बघा काय?
हे प्रश्न परीक्षेमध्ये शंभर टक्के येणार. काळोख, अंधार, तिमिर, तम. काय? अंधार, तिमिर, तम. नंतर काय? कृपण. कृपण म्हणजे काय? कंजूस माणूस. हिमटा, चिक्कू, खंक. चिम हिमटा, चिक्कू आणि कंजूस. कमळ, कमळ I M P, I M P आहे कमळ. राजीव, पद्म, नलिनी, सरोज, पंकज, नीरज आणि अंबुज. ठीक आहे. नंतर काय? कासव. कासवचं काय? कमठ, कुर्म, कच्छ. ओके. नंतर काय? गरुड. गरुडचं काय? खगेश्वर, खगेंद्र, वैनतेय आणि द्विजराज. ठीक आहे. गरुडचा समानार्थी शब्द. ढग बघा, ढगाचं बघा, मेघ, घन, आर्द्र, पयोद, पयोधर. ढगाचं काय देतात? पयोधर देतात. हा, ऑप्शनमध्ये पयोधर देतात, पयोधर. ठीक आहे, पयोधर लक्षात ठेवा. ढग म्हणजे पयोधर, आर्द्र, घन, मेघ हे तर आपल्याला तिन्ही शब्द आपल्या कॉमन सेन्सने लक्षात येते, पण हा पयोधर म्हणजे काय? ढग. ठीक आहे. नंतर काय? जलद, अभ्र, ढगाचे समान शब्द आहेत. नेक्स्ट शब्द बघा, तलाव. हा शब्द वारंवार परीक्षेमध्ये येतात. डिपार्टमेंट पी एस आयमध्ये पण विचारलेला आहे हा प्रश्न. तडाग, कासार, सरोवर. ठीक आहे. तटाक, सारस. ठीक आहे. नंतर काय? घर. घराचं काय? भवन, सदन, गृह, निकेतन, आलय, निवास आणि धाम. ठीक आहे. नंतर बघा तोंड, मुख, तुंड, आनंद आणि वदन. तोंड, मुख, तुंड, आनंद आणि वदन. काय देतात ऑप्शनमध्ये? आनंद देतात. हा, आदन, आनंद. आपण वदन, वदन हा शब्द तुम्हाला ओळखीचा वाटेल. कसा? वदनी कवळ घेता. वदनी म्हणजे काय? तोंडामध्ये. ठीक आहे. आणि घास, घास म्हणजे ग्रास, कवळ. वदनी कवळ म्हणजे तोंडामध्ये घास. वदनी कवळ, कवळ म्हणजे घास. ठीक आहे. त्वेष म्हणजे काय? स्फुरण, आवेश, त्वेष. द्वेष नाही, द्वेष नाही, त्वेष. आता काय? जरब. जरब म्हणजे काय? धाक. एखाद्या माणसाला जरब असते एखाद्याची. ठीक आहे. धाक, दबदबा, दरारा, वचक, दहशत. ठीक आहे. तारुण्याचं बघा, तारुण्य, जवानी, यावन. ठीक आहे. देहाचं बघा, तन, शरीर, तनू, काया आणि वपू. हे शब्द लक्षात ठेवा. तन, शरीर, तनू आणि काया आणि वपू. जल बघा, जल, जल बघा, पाणी लक्षात येते आपल्याला, जीवन लक्षात येते. नीर, नीर, उदक आणि सलील हे तीन शब्द लक्षात ठेवा. चांदणे बघा, चांदणे, ज्योत्स्ना आणि कौमुदी हे शब्द लक्षात ठेवा. चांदणे आणि ज्योत्स्ना आणि कौमुदी. ठीक आहे. ठीक आहे. तर असा आपण समानार्थी शब्द काही बघितलेले आहेत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण दुसरा दुसरा पार्ट बघू, दुसरा पार्ट. ठीक आहे. डिपार्टमेंट पी एस आयसाठी, डिपार्टमेंट पी एस आयची आता भरती एका एक दोन महिन्यांनी ॲड पडणार आहे डिपार्टमेंट पी एस आयची. तर हे शब्द लक्षात ठेवा. दोन ते तीन मार्कासाठी दोन ते तीन मार्का मार्कासाठी शब्द विचारले जातात, समानार्थी शब्द. ठीक आहे. तर आपला दुसरा पार्ट, दुसरा व्हिडिओ आपण उद्या बघू. ठीक आहे. तर सर्वांनी तर सर्वांना एक रिक्वेस्ट आहे, जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, जाता जाता व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया Subscribe करा. व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला नसेल तर Subscribe केलं नाही तरी चालेल. ठीक आहे. ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर Subscribe करा, नवीन चॅनल आहे. ठीक आहे. Thank you, thank you to all.